नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 31 ऑगस्ट 2024. तर मित्रांनो, आता 2 तारखेला म्हणजे 2 तारखेला अमावस्या येत आहे, म्हणजेच पोळा येत आहे. तर अशामध्ये बरेच शेतकऱ्यांचे जे फवारणी आहेत ते काही शेतकऱ्यांनी पेंडिंगमध्ये ठेवलेले आहेत की पोळ्यानंतर आपण फवारणी करणार आहोत. या हिशोबानं बरेच शेतकऱ्यांच्या फवारणी हे बाकी असतील आणि बरेच शेतकऱ्यांच्या फवारण्या तिसऱ्या फवारण्या ज्या आहेत, आपण तिसरी फवारणी सांगितली होती, तर बरेच शेतकऱ्यांच्या तिसऱ्या फवारण्यासुद्धा झालेल्या आहेत. परंतु याच्यामध्ये आता आपल्याला एक अनुभवायला मिळेल की आता जे आहे सोयाबीनमध्ये अळीचा अटॅक जे आहे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला बघायला मिळते. तर अशामध्ये आपल्याला पोळ्यापर्यंत थांबायचं आहे का आत्तासुद्धा अळीचे नाशक आपल्याला घ्यावे लागेल, तर याच्याविषयी आज मी बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्ही जर पोळ्याची वाट पाहत बसशाल आणि समोर जर पाणी लागून बसलं, समजून घ्या पावसाचा जोर समोर जास्त सांगत आहे, तर अशामध्ये तुमच्या पिकाचं आळी जे आहे हे बरंच मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं पिकाचं नुकसान जे आहे करू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं लवकर होईल तेवढं तुम्ही फवारणी जी आहे हे अमावस्या वगैरे जास्त काही वाट पाहू नका. जेवढं तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही फवारणी मी तर म्हणेल करून घ्या, कारण की समोर पावसाचा जे जोर म्हणत आहेत की समोर पाऊस जास्त आहे, अशामध्ये जर अळीचा अटॅक झाला आणि तुम्हाला फवारणी करणं शक्य झालं नाही तर अशामध्ये तुमचं पीक जे आहे संपूर्ण उद्ध्वस्त करून आळी जी आहे टाकू शकते. आपण सकाळीसुद्धा एक व्हिडिओ टाकला होता, एका शेतकऱ्याने आपल्याला पाठवलं आहे की त्यांना फुलाचं रूपांतर शेंग्यामध्ये झालं होतं, परंतु 8 दिवस मी शेतात गेलो नाही आणि त्यानंतर संपूर्ण आळ्यां जे आहे संपूर्ण पीक जे आहे म्हणजे शेंगा जे लागले होते ते संपूर्ण खाल्लेले आहेत. असा एक तो एक व्हिडिओ होता आणि तसा प्रकार आपल्या शेतामध्ये सुद्धा होऊ शकते. त्याच्यासाठी खबरदारी म्हणून आपण पहिल्यांदा पिकाचं निरीक्षण करायचं आहे, त्यानंतर आपल्याला समोरचं नियोजन आहे ते चांगल्या पद्धतीने करता येईल. जर तुमच्या पिकामध्ये अळीचा अटॅक वाढत असेल की आता आपल्या शेंगा लागलेल्या आहेत आणि शेंगाला जे आहे तुमच्या अळी म्हणजे खात आहे बुवा, तर अशा तुम्हाला त्या ठिकाणी परफेक्ट सुपर आणि इमॅमेक्टिन बेन्झोएट या दोघांचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. जर अळीचा अटॅक खूपच जास्त असेल, आता खूप प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे पिकाचं आणि तुम्हाला अळी जे आहे ते लवकर आणि 100% कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला प्रतिपंपासाठी बॅराझाईट 40 ते 50 ml बॅराझाईटचा स्प्रे हे अळीनाशकामध्ये तुम्हाला घ्यावे लागेल. आता तिसऱ्या फवारणी करूनसुद्धा ही फवारणी तुम्हाला घेण्याचं कारण म्हणजे तसं वातावरणच आहे, अळीला एकदम सुटेबल वातावरण आहे आणि अशामध्ये अळीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आता तिसरी फवारणी केल्यानंतर आपल्याला फवारणी करायची गरज पडत नाही, परंतु वातावरणामध्ये जे होणारा बदल आहे म्हणजेच रिमझिम पाऊस पडत आहे, पुन्हा ऊन पडत आहे. असं वातावरण अळीसाठी पोषक आहे असं मला वाटते, कारण की एक तर झडसुद्धा लागत नाही आणि रिमझिम 5 मिनटं झिमझिम पडते. आतासुद्धा पाऊस साधारण 5 एक मिनटं पडला, तीसुद्धा रिमझिम. आणि अशामध्ये अळीचा अटॅक आणि सकाळी जी पडणारी धुई आहे त्याच्यामुळे सुद्धा अळीचा अटॅक मला तर वाटते की जास्त पडत आहे पिकामध्ये. तर असं निरीक्षण पहिल्यांदा करून पहा, झाडाला पहिल्यांदा हलवून पाहायचं आहे आपल्याला की अळीचा अटॅक कुठं दिसते का, खाली अळी पडलेली दिसते का, आणि याचं संपूर्ण निरीक्षण तुम्ही करायचं आहे. कारण की आता जर तुम्ही अळीचं नियंत्रण जर चांगल्या पद्धतीने केलं तर तुम्हाला येणारं उत्पादन जे आहे चांगल्या पद्धतीचं येऊ शकते. नाहीतर तुम्ही आता जर म्हणशाल की आपली तिसरी फवारणी झालेली आहे, आता काय शेंगा तर नाही भरलेल्या आहेत, आता कुठं अळी खाणार आहे, असं जर तुम्ही म्हणत बसाल तर तुमचं बरेच प्रमाणामध्ये सोयाबीनचं नुकसान जे आहे अळी करून जाऊ शकते. जर तुम्हाला आणखी याच्यामध्ये काही घ्यायचं असेल तर तुम्ही 0050 आणि बोरॉन त्याच्यामध्ये वापर करू शकता, त्याचासुद्धा चांगला रिझल्ट आहे. आपण आता फवारणी घेऊन साधारण 3 दिवस झालेले आहेत आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळालेला आहे. तर हे थोडेफार याच्यामध्ये तुम्हाला खबरदारी घ्यावी लागेल.